दादरमध्ये कबुतरांना खाद्य टाकणं सुरूच आहे. कबुतरांना खाद्य टाकण्याचा प्रकार सुरू असल्याचं समोर आलंय. गाडीवरती खाद्य ठेवून कबुतरांना खाऊ घातल्याचा हा प्रकार आहे. कोर्टाकडून बंदी असताना सुद्धा कबुतरांना खाद्य दिल्याचं समोर आलेलं आहे. दादरमध्ये कबूतरखान्यामध्ये खाद्य टाकण्यास बंदी आहे, मात्र त्यामुळेच या ठिकाणी गाडी उभी करून कबुतरांना खाद्य टाकलं जात आहे आणि त्याचा व्हिडिओ समोर आलाय.
अच्छी बात है, अच्छी बात है. आप यानी हमें धमका रहे हो कि आप बारह गाड़ी और ले रहे हो.
ओ प्रभु प्रभु आपको क्या
नहीं नहीं, आप सही हो, आपके इधर जगह नहीं है ये करने को.
वहां पे डालने के लिए मना किया है ना?
नहीं नहीं, आप सही हो. यहाँ पे डालने के लिए मना किया क्योंकि वहाँ पे कबूतर बहुत ज्यादा हुए भाई साहब.
नहीं नहीं, डाल नहीं रहे वहां पे, नहीं डाला.
हाँ नहीं, वहां पे जो कबूतर का प्रॉब्लम है ना, वो आप जैसे लोगों की वजह से है.
आप एक्शन लीजिए ना.
आप एक्शन यानी आर टी ओ में जाने ही वाला है और सी एम को भी ट्वीट होने वाला है. आपको क्या लगता है आप मनमानी करोगे?
को तो मैंने रात को रात को भेजा मैंने.
अरे ये सब ये किया है, ये इलीगल है. आपके ऊपर केस क्यों नहीं हुआ वो भी हम देख रहे हैं.
Agree agree agree.
हाँ, नाही तर काय स्वतःच्या याला जाळ्या लावल्यात आणि इकडे आम्हाला येऊन त्रास देत आहे. अरे तुझ्या घराच्या इकडे लाव ना.
चलो मैं निकल रहा हूँ. इन्होंने इन्होंने मेरे को बोला है कि मैं एक्शन ले रहा हूँ.
हाँ ना ना, अरे एकदम बराबर, एक्शन लेना ही चाहिए आप जैसे लोगों पे, आप जैसे लोगों पे एक्शन लेना ही चाहिए. आप पोल्यूशन कर रहे हैं, आप क्यों इधर कबूतर जमा कर रहे हैं?
नंबर है ये,
गाड़ी का नंबर लिया ही है भाई साहब, आप इतना कॉन्फिडेंटली कह रहे हो ना.
है सर, मैं रेडी.
हाँ हाँ हाँ, अरे होगा ना, क्यों नहीं होगा भाई साहब. आप देखिए, आप देखिए ही, आर टी ओ में हम लोग जाने ही वाले हैं. ये इलीगल गाड़ी के ऊपर मॉडिफिकेशन करके.
कबुतरांना खाद्य घालण्यापासून न्यायालयाने जी आहे ती स्थगिती दिली आहे, मात्र न्यायालयाच्या निर्णयाचे उल्लंघन होताना कुठेतरी पाहायला मिळत आहे. मी सध्या जर पाहिलं दादरच्या कबूतरखान्याकडे आहे, तर काही वेळापूर्वी जे आहे ते एका व्यक्तीने जे आहे ते कबुतरांना खाद्य जे आहे ते स्वतःच्या गाडीवरती टाकलं होतं आणि त्यानंतर एक गोंधळ निर्माण झाला होता. तत्पूर्वी जर पाहिलं तर कबूतरखान्याजवळ अनेक जे आहे ते आंदोलन झालं होतं आणि या ठिकाणी जैन समाजाने आंदोलन करून या ठिकाणी जे आहे ते कबुतरांना खाद्य घाललं होतं. अशा प्रकारचे आंदोलन झालं होतं. नंतर पाहिलं तर सकाळच्या व्हिडिओनंतर मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी आपल्याला तैनात असल्याचं पाहायला मिळत आहे. पोलिसांच्या गाड्या ज्या आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि तसे बॅरिकेड देखील या ठिकाणी तैनात करण्यात आले. एकूणच पाहिलं तर पालिकेचे अधिकारी कर्मचारी देखील या कबूतरखान्याजवळ असल्याचे आपल्याला पाहायला मिळतं आहे. एकूणच पाहिलं तर या समोरच जे आहे ते जैन समाजाचं मंदिर आहे, या मंदिराला संपूर्ण जे आहे ते जाळ्या लागले असल्याचं एकूणच पाहायला मिळत आहे. त्यामुळे जर पाहिलं तर या निर्णयाचं उल्लंघन कुठेतरी होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे पालिकेकडून जे आहे ते अनेक लोकांवरती जे आहे ते कारवाई देखील करण्यात आली. एकूणच पाहिलं तर या निर्णयानंतर जर काही लोक जे आहे ते याचं उल्लंघन जे आहे ते करताना पाहायला मिळते. त्यामुळे पालिकेने जे पाहिलं तर एका एकूणच जे आहे ते अनेक नागरिकांवरती जे आहे ते कारवाई देखील केलेली आहे. आणि आता जर पाहिलं तर सध्याची परिस्थिती पाहिलं तर कबूतरखान्याजवळ जर पोलिसांचा मोठा बंदोबस्त, त्याचप्रमाणे पालिकेचे अधिकारी कर्मचारी देखील या ठिकाणी तैनात असल्याचं आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. जितेंद्र वाघमारे सह Avinash Mane, N D T V Marathi, Mumbai.
तर या ठिकाणी कबूतरखान्याच्या परिसरामध्ये बंदी घालण्यात आलेली आहे. मोठं मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. मात्र तरी सुद्धा या ठिकाणी गाडी उभी करून त्यावरती कबुतरांना खाद्य टाकण्याचा प्रकार समोर आलाय. या संदर्भात अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
जर हीच गोष्ट मराठी बांधवांनी केली असती, हीच गोष्ट मुसलमानांनी केली असती तर किती आगडोंब झाला असता. मीडियाचा असेल, सरकारचा असेल, सुऱ्या घेऊन आले, चाकू घेऊन आले, सरकारच्या मालमत्तेचं नुकसान आता नाही झालं का? आणि मग तुम्ही एकीकडे एक न्याय, एकीकडे एक न्याय. ठीक आहे, जैन बांधवांना याच्याविषयी, प्राण्याविषयी, बाकीच्या सगळ्यांनाच प्राण्याविषयी प्रेम आहे. मुद्दा तिथल्या पिढींचा आहे. तर तुम्हाला काय तर तुमच्या घरात कबुतरांसाठी तुम्ही निर्माण करा, पिंजरे निर्माण करा, तिथे त्यांना जेवढं लागतं तेवढं खाद्य द्या. तुमच्या घराला जाळ्या लावायच्या आणि बाकीचे ठिकाणी जाऊन कबुतराला न्याय मागायचा, हे कोणता प्रकार आहे? म्हणून याच्यात न्यायालयाच्या आदेशाने, आणि मी तर म्हणेल ज्या लोकांनी आंदोलनं सुऱ्या चाकू घेऊन तिथं आले होते त्यांच्यावर पोलिसांनी काय रीतसर कारवाई केली? पोलीस कोणाच्या कंप्लेंटची वाट बघतात? स्वतःहून पोलीस कंप्लेंट का नाही दाखल करून घेत? बाकीचे असते कोणी मुंबईमध्ये तर पोलिसांनी स्वतःहून गुन्हे दाखल केले असते. एखाद्या मराठी माणसाने काय केलं तर पोलिसांचा दंड असतो.